हाय गाईज, कसं तुम्ही सगळे बरे आहात ना? आपण बनवतोय मोमोज. त्यासाठी मी कोबी, सिमला मिरची आणि गाजर हे किसून घेतलं आणि धुवून पिळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. आणि हे मैद्याचं पीठ मी छानपैकी घट्ट मळून घेतलेलं आहे, फक्त मैदा आणि मीठ टाकून. तर आता मी याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि मीठ टाकून घेते. आता आपल्याला हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे, आलं लसूण मिरची पेस्ट आणि मीठ आणि भाज्या. सर्वप्रथम मैद्याच्या पिठाच्या अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आणि मग एक एक पोळी अशी घेऊन त्याच्यावरती मिश्रण टाकायचं. आणि आता घडी बघूया आपण. अशा प्रकारे घडी घालायला स्टार्ट करायचं. तुम्ही घडी जमली नाही तर तुम्ही डायरेक्ट मोदकाच्या साच्यात जरी टाकलं तरी ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपले मोमोज घरच्या घरी तयार होत आहेत. आपण एक टोप घेतला आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती स्टीम करण्यासाठी मोमोज ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे मोमोज चांगले स्टीम होतील. आणि हे सर्व आपल्याला 15 मिनिटासाठी स्टीम होऊ द्यायचे आहेत. 15 मिनिटांनी आपले मोमोज रेडी झालेले आहेत. गॅस स्विच ऑफ झालेला आहे. आता आपण ते एन्जॉय करूया.